शहरातील नृत्य कलाकारांच्या हक्कांचे संरक्षण, व्यावसायिक सन्मान व हितासाठी इचलकरंजी येथे प्रथमच इचलकरंजी डान्स असोसिएशनची औपचारिक स्थापना करण्यात आली. या विशेष प्रसंगी इचलकरंजी परिसरातील 60 पेक्षा अधिक नृत्य कलाकारांनी उपस्थिती लावून आपला सक्रिय पाठिंबा दर्शविला. कार्यक्रमाची सुरुवात सचिन पाटील यांच्या प्रास्ताविकाने झाली. त्यांनी नृत्य कलाकारांच्या व्यावसायिक वाटचालीतील अडचणी, अन्यायकारक बाबी व त्यांच्या हक्कांसाठी संघटित होण्याचे महत्त्व विशद केले. त्यांनी सांगितले की इचलकरंजीतील नृत्य क्षेत्र आज वेगाने वाढत आहे, मात्र कलाकारांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटनात्मक ताकद गरजेची आहे. यानंतर सायली होगाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्या म्हणाल्या, आजपर्यंत नृत्य कलाकार म्हणून आम्ही वेगवेगळ्या पातळीवर कार्यरत होतो, परंतु आजच्या दिवसाने आपल्याला एक नवा आधार दिला आहे. कार्यक्रमाच्या मुख्य घटकापैकी असलेल्या नियमावलीचे प्रकाशन अक्षय कडोले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी असोसिएशनच्या उद्दिष्टामध्ये शिस्तबद्धता, पारदर्शकता आणि कलाकारांचे सर्वांगीण संरक्षण यांचा उल्लेख केला. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विशाल चिगरे यांनी केले. त्यांनी उपस्थित सर्व नृत्य कलाकार, मान्यवर आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी असोसिएशनच्या संचालक मंडळाची अधिकृत घोषणा करण्यात आली. त्यामध्ये प्रमुख पदाधिकारी निवडण्यात आले. अध्यक्ष म्हणून सुनील पवार, उपाध्यक्ष सायली होगाडे, सेक्रेटरी सचिन पाटील, खजिनदार भारत ढवळे, सल्लागार करण बिल्ला आणि दीपक धवन. याशिवाय संचालक म्हणून विशाल चिगरे, सचिन माने, संतोष पाटील, रोहन आळवी, अक्षय कडोले, अमोल कोठावळे, अमोल संधी, सुलतान बारगीर, गणेश गायकवाड, सुजा ढवळे आणि नीलम एसाटे कार्यरत राहणार आहेत. असोसिएशनमार्फत नृत्य कलाकारांसाठी प्रशिक्षण शिबिरे, स्पर्धा, कार्यशाळा यांचे आयोजन तसेच कलाकारांना सामाजिक व कायदेशीर सहाय्य मिळवून देण्यासाठी विशेष उपक्रम राबविण्यात येणार आहेत. तसेच नृत्यकलेची व्यावसायिक गुणवत्ता वाढवण्यावर विशेष भर दिला जाणार आहे. या ऐतिहासिक उपक्रमामुळे इचलकरंजीतील नृत्य कलाकारांना एक सशक्त व्यासपीठ मिळाले असून या संघटनेच्या माध्यमातून नृत्यकलेच्या जडणघडणीत मोलाची भर पडेल असा विश्वास कलाकारांनी व्यक्त केला.